महिलांच्या
मला असं वाटतंय की महिला पुरुषांना समुपदेशनाची गरज आहे तशी महिलांनाही आहे. म्हणून मी सांगितलं की बऱ्याच वेळेला आत्तापर्यंत वाटत होतं की महिला आयोग जो आहे तो महिलांसाठी काम करतोय, पुरुषांसाठी कदाचित असावा नसावा, परंतु आता ज्या घटना किंवा जी गुन्हेगारी किंवा ज्या महिलांच्या बा महिला ज्या आहेत त्या चुकीच्या पद्धतीनं वागतायत किंवा गु गुन्हेगारी गुन्हेगार बऱ्याच महिला आहेत, तर मला वाटतं की त्याच्यासाठी फक्त समुपदेशनाची नाही तर पुरुष हक्क आयोग जर आला तर निश्चितच त्या पुरुषांनासुद्धा अधिकार मिळतील, न्याय मिळेल आणि त्या संदर्भातली जी आहे ती त्यांची दखल ऐकून घेतली जाईल.
महाराष्ट्रातल्या महिलांचे जे राज राजकारणात महिला आहेत त्यांच्या ज्या भूमिका आहेत अलीकडच्या काळात खूप आक्रमक आहेत. एक वेगळा मेसेज महाराष्ट्राला आता महिलाच राजकारणातून द्यावं लागले असं वाटतं.
नाही, मला तर वाटतंय की आज मी पांडुरंगाच्या चरणी आहे. महिला मुख्यमंत्री होणं गरजेचं आहे. आज राज्यभरात आपण जर बघितलं तर महिलांचा डंका आहे. प्रत्येक पक्षामध्ये आक्रमक महिला आहेत, महिला काम करतायत. यावेळेला तर आमची अशी इच्छा होती की महिला मुख्यमंत्री, मग ते कुठल्याही पक्षाची सत्ता येऊ दे, ते झाली पाहिजे. तर आक्रमक महिला आहेत, चांगलं काम करतायत, तर आगामी काळामध्ये म्हणजे पाच वर्षाची तर सत्ता महायुतीची आहे, परंतु पाच वर पाच वर्षामध्ये कदाचित मुख्यमंत्री बदलले जाऊ शकतात. जर भाजपला मुख्यमंत्रीपद बदलायचंच असेल तर आवर्जून महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत महिलांना मुख्यमंत्रीपद मिळालेलं नाही, तर भाजपने मोठ्या मनाने मुख्यमंत्रीपद महिलांसाठी रिक्त करावं.
वक्फ बोर्डामध्ये मै
कोण कुणाला आवडेल बघायला मुख्यमंत्री व्हायला कोण?
नाही, महिला सगळ्याच पक्षातल्या चांगल्या आहेत. मला वाटतं की भाजपने कोणालाही संधी दिली तर त्या महिलेचा निश्चितच सगळे आदर करतील.
Pankaja Munde तशा इच्छुक आहेत.
पंकजाताई जर इच्छुक असतील तर आमचे काहीच हरकत नाही. पंकजाताई निश्चितच मुख्यमंत्रीपदासाठी आक्रमक चेहरा आहेत.
वक्फ बोर्डाचं विधेयक मंजूर झालं त्याकडे कसं पाहता तुम्ही?
नाही, वक्फ बोर्डाच्या बाबतीतलं आत्ता मला इतकी काही माहिती नाही, पण काय झालं मला थोडंसं एक मिनिट.